माझ्या नादी लागशील तर पिस्तोल आणून गोळी घालून टाकल रस्त्यावर, तर पिस्तोल आणून गोळी घालून, पिस्तोल आणून गोळी घालून, पिस्तोल आणून गोळी घालून टाकल रस्त्यावर. मला काही जास्त जगायचं नाही.
राज्यात आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. यातच एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये भाजप आमदार मंगेश चव्हाण यांना महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि माजी सरपंच किसनराव जोरवेकर यांनी जीवे मारण्याची धमकी दिली आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जळगाव येथील राजकारण चांगलंच तापलं आहे.
या ठिकाणी ज्या लोकप्रतिनिधीला आपण निवडून दिलं त्याचे दिवस भरलेले. माझं चॅलेंज आहे त्याला की यावेळेस तू या मतदारसंघातून निवडून येऊन दाखव. माझं चॅलेंज आहे त्याला, जर तो निवडून आला तर मी राजकारण सोडून दिले, मी तुम्हाला आत्ता सांगतो. या ठिकाणी जोरवेकराचं वय त्र्याहत्तर आहे, कॅन्सर झालेला आहे, डायबिटीज झालेला आहे. माझ्या नादी लागशील तर पिस्तोल आणून गोळी घालून टाकल रस्त्यावर. मला काही जास्त जगायचं नाही. आजच मेलेलो आहे मी, आजच मेलेलो आहे, मला काय फरक पडतो?